ahmednagar शहरातील निर्मलनगर येथील संत भगवान बाबा मंदिरासमोरील सभामंडप कामाचा शुभारंभ माजी नगरसेवक रामदास आंधळे यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. समाजामध्ये सध्याच्या काळात संतांच्या विचारांची खरी गरज आहे, यासाठी माजी नगरसेवक रामदास आंधळे हे धार्मिक कामाकरिता पुढाकार घेत मंदिर आणि सभा मंडपासाठी मदत करत असतात. या माध्यमातून समाज एकत्र येऊन समाज प्रबोधनाचं काम केलं जातं. संत भगवान बाबा यांचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केलं. संतांच्या विचारात मोठी ताकद असून निर्मलनगर भागातील संत भगवान बाबा मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान बनलंय. या ठिकाणी वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यासाठी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहत असतात. तरी त्यांना सोयीसुविधा मिळाव्या म्हणून रामदास आंधळे यांनी मंदिर परिसर सुशोभीकरणाचं काम मार्गी लावलंय. नागरिकांच्या सहकार्यातून समाजात चांगलं काम उभं राहत असतं, असं प्रतिपादन भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केलं. ahmednagar शहरातील निर्मलनगर येथे माजी नगरसेवक रामदास आंधळे यांच्या माध्यमातून संत भगवान बाबा मंदिर सभामंडप कामाचा शुभारंभ भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक रामदास आंधळे, बाळासाहेब पवार, निखिल वारे, महेश तवले, संपत नलवडे, भीमराज आव्हाड, नितीन शेलार, भाऊसाहेब जावळे, आनंद गीते, अनिल गर्जे, बंटी ढापसे, सीताराम पालवे, लता पालवे, संदीप ढाकणे, चंद्रकला जावळे उपस्थित होते. माजी नगरसेवक रामदास आंधळे यावेळी बोलताना म्हणाले की आपली भूमी संतांची पावनभूमी असून त्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार होण्याकरिता मंदिरे उभी राहावी म्हणून मला मंदिराची कामं करण्याची आवड आहे. संत भगवान बाबा यांचं मंदिर शहरात असावं याकरिता निर्मलनगर भागात मंदिराचं काम सुरू केलं. त्यावेळी अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, मात्र आज या भागात भव्य दिव्य असं मंदिर उभं राहिलंय. सभामंडपाच्या कामासाठी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला. समाजात आपण वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून मी नेहमीच आपलं कर्तव्य पार पाडत असतो, असं रामदास आंधळे यांनी म्हटलंय.
व आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार सुजयदादा vikhe साहेब यांच्या प्रयत्नातून या मंदिरासाठी सभामंडप या कामाचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी आमचे सर्वांचे लाडके शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर साहेब, तसेच आमचे दुसरे लाडके लोकसभा प्रमुख ज्यांच्यावर आता लोकसभेची मोठी धुरा पूर्ण जिल्ह्याची राहणार आहे असे आमचे माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे साहेब, तसेच आमचे शहर अध्यक्ष राष्ट्रवादी शहर अध्यक्ष संपतजी बारसकर, या भागातील लाडके नगरसेवक निखिलजी वारे, आमचे लाडके दुसरे स-, भारतीय जनता पार्टीचे सचिव महेशजी तवले, नगरसेवक बाळासाहेबजी पवार साहेब, संपतरावजी नलवडे साहेब आणि ज्यांच्या प्रयत्नातून हे काम खऱ्या अर्थानं आज मार्गी लागलेलं आहे असे आमचे भारतीय जनता पार्टीचे खजिनदार, म्हणजे तात्याने त्यांच्याकडे खजिना दिलेला आहे, तर त्यांनी हे काम आज या ठिकाणी मंजूर करून आणलेलं आहे. असे नगरसेवक रामदास शेठ आंधळे साहेब यांच्या प्रयत्नातून, तसेच आमचे निर्मलनगरचे गोकुळजी काळे, अनिलजी गर्जे, कैलासजी गर्जे, शशिकांत नगर या नावाखाली याचं नामकरण आज म मंत्रिमंडळात मंजुरी मिळाली की अहिल्यानगर आज अहिल्यानगर नाव म्हणून आज त्या ठिकाणी घोषित झालेलं आहे. दुसरी आनंदाची गोष्ट आत्ताच म्हणजे या कामाच्या शुभारंभ शुभारंभाच्या वेळेसच आपल्या सर्वांचे लाडके खासदार सुजय दादा यांना पुन्हा एकदा नरेंद्रभाई modi आणि अमितभाई शहा यांनी विश्वास टाकून त्यांच्यावर पुन्हा उमेदवारी त्यांना जाहीर केलेली आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि इथून पुढच्या काळात येणाऱ्या लोकसभेला तुम्ही भारतीय जनता पार्टीला जास्तीत जास्त मतदान करावं आणि या भागातील विकास महापौर साहेब असतील, या भागातील प्रभागातील सर्व नगरसेवक असतील, त्यांच्या आमचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी congress सर्वांच्याच माध्यमातून या भागात भरपूर विकास झालेला आहे. तर येणाऱ्या काळात तुम्ही आमच्या खासदार सुजयदादा vikhe साहेबांना या भागातून भरपूर असं मतदान करावं, चांगला लीड या भागातून तुम्ही द्यावा एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि या
आपल्या नगर शहराचे भाजपचे जिल्हाध्यक्ष आबाजी आगरकर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आमचे मित्र संपतजी भारसकर. तो कार्यक्रम जो घडून आणला तो रामदास शेठ आंधळे यांनी आणला आहे. कारण सकाळी काल रात्री त्यांचा फोन आला मला का आपलं सभा मंडपचं भूमिपूजन करायचं उद्या आणि पत्रबित्र सगळं घेतलं आहे. मी रामदास शेठला म्हणलं बऱ्याच दिवसापासून चाललं आहे भूमिपूजनचं, पण नक्की आहे का, नाहीतर मी परत इकडे निरोप द्यायचं सगळ्यांना आणि परत कामाचा काही व्यत्यय यायचा. तर ते नाही तुम्ही बिंदास कार्यक्रम ठेवा. मग सगळ्यांना जे ठिकाणी मी बोलवलं आमच्या प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि आबाजी या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, हे मंदिर झाल्यापासून या मंदिराला अतिशय परिसराला शोभा आली आणि आमचे जे प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आमचे गीते सर, भाऊसाहेब जावळे असतील, सुंदरजी जायब असेल, सगळेच जे प्रतिष्ठानमध्ये आम्ही घेतलेले प्रमुख कार्यकर्ते ते या ठिकाणी या मंदिराचा विकास कसा होईल याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी मागच्या संग्राम भैया यांनी पण अतिशय चांगल्या प्रकारे हजेरी लावून त्यांनी पण आश्वासन दिले बरं दोन तीन आणि ते ते पूर्ण पण करणार आहेत. त्यांनी मला सांगितलं संग्राम भैयांनी पण की या भागामध्ये आम्ही मुंडे साहेबांचा पुतळा मागणी केली, त्यांनी ती पण मंजूर केली, सभा मंडपाचं काम यांनी केलं आणि असे अनेक या ठिकाणी उपक्रम, कोणताही राजकीय हेतू नाही, फक्त या ठिकाणी मंदिराचा विकास आणि मंदिराच्या मार्गदर्शनाखाली जेवढं आम्हाला काही कार्य करता येईल समाजासाठी, गोरगरीब जनतेसाठी या ठिकाणी मी करणार आहे. या ठिकाणी कोणतं राजकारण नाही, कोण कोण उमेदवार नाही आमच्यामध्ये, काही नाही. मी तर आता खूप काही भोगलेलं आहे, त्याच्यामुळे मी तर आता फक्त मंदिर, मंदिराचा विकास कसा होईल, गोरगरीब जनतेचा विकास कसा होईल हेच बघणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सगळेजण आले, आमचे नगरसेवक निखिलजी वारे, बाळासाहेब पवार असतील, आगरकर असतील, आमचे रामदास शेठ आंधळे असतील, बाबासाहेब वाकळे असतील, नितीनजी शेलार असतील, पप्पू गर्जे असतील, आमचे गोकुळ काळे असतील, आमचे वरिष्ठ आमचे आदर्श सानदादा असतील, भाऊसाहेब जावळे असतील, संपत नलावडे येतं येतं आमचे जुने आहेत एकदम अनिल गर्जे, आमचे दहिफळे काका, म्हणजे असे सर्वजण या ठिकाणी, बंटी ढापसे येतं, सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम घेतला, सभामंडप मंजूर केलं, त्याच्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय मनापासून सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये पण जे जे आपल्याला मंदिरासाठी काही करता येईल हे आपण करावं अशी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय.
पूर्वीपासून भारतीय जनता पार्टी इतकं प्रेम केलं. मला आठवतं निर्मल नगरमध्ये एक इथं दहावीस घरं होते, गोपीनाथ मुंडे इथं सभा घ्यायला आले, ते पंधरा लोक होते मोजून. जेव्हा ते माझ्या घरी आले मी म्हणलं थांबा आकडे टाकून येतो, काय कार्यकर्ता म्हणे. त्यांनी एकवीस पोल टाकून या निर्मल नगरला लाईट दिली. त्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी पंच्याण्णव साली भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यावर टँकर मुक्त गाव योजनेतनं पाण्याची टाकी दिली. निर्मल नगर नगरपालिकेत नव्हतं आणि ग्रामपंचायतीतही नव्हतं. अशा नगरचा विकास भारतीय जनता पक्षामुळे झाला. मला आबा आगरकर पहिले नगराध्यक्ष होते. जेव्हा पाऊस झाला तर आम्हाला नित्यसेवाला स्कूटर लावून चिखलतोडीत घरी यावं लागायचं. आबा आगरकर झाल्यावर पहिला हा रस्ता त्यांनी केला. जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष तो रस्ता चांगला राहिला. इथं जी बस आजपर्यंत येते, प्रभा दसरे उपनाग उपनगराध्यक्ष असताना इथं बस त्यांनी पहिली वेळ आणली. निर्मल नगरचा विकास हा भारतीय, मला आठवतं की एकदा रात्री दोन वाजता इथं चोर आले होते, फारशी वस्ती नव्हती. सानप वस्तीने खासदार आपलं दिलीप गांधींना फोन केला, रात्री दोन वाजता दिलीप गांधी इथं आले, पोलिसांना वगैरे त्यांनी बोलवलं. म्हणजे इतकं प्रेम भारतीय जनता पार्टीने या निर्मल नगर परिसरावर केलेलं आहे. म्हणून आज जो काही विकास दिसतो त्याच्यात भारतीय जनता पार्टीचं फार मोठं योगदान आहे. आम्ही पाण्यापासून वंचित होतो, लाईटपासून वंचित होतो, रस्त्यापासून वंचित होतो, आम्हाला कुठलाच निधी मिळत नव्हता, नगरपालिकेत नव्हतो. मग प्रतापदादा सोनवणे आमदार, अनिल भैया राठोड खासदार, श्रीवानजी वाढणे या सगळ्या आमदार खासदारांचे निधी भारतीय जनता पार्टी इथं आणले, रस्ते केले. पहिलं हे आम्ही मंदिर सगळ्यात पहिले हे केलं आणि मग हळूहळू या भागाचा विकास झाला आणि मग आजूबाजूचा या ठिकाणी विकास झाला. बऱ्याच अडचणी आम्हाला कामात यायच्या, पण मुंडे साहेबांचं इतकं प्रेम होतं की त्यांना आम्ही अडचण सांगितली की त्याच्यावरती मार्ग काढायचे. म्हणून आम्ही या रोडला गोपीनाथ मुंडेचं नाव द्यायचा ठराव मंजूर केलेला आहे. ठराव क्रमांक बेचाळीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसची महासभा. आणि यासाठी राम शिंदेंनी नगरपालिकेला फोन केला आणि तातडीने हे नाव द्यायचा ठराव तुम्ही या महासभेत घ्या असं सांगितलं आणि ते काम झालं. गोपीनाथ मुंडेंच्या मुलीला आज या ठिकाणी तिकीट मिळालंय, पंकजाताईंना. आज आम्हाला इतका आनंद आहे. मुंडे असते तर खूप आनंद झाला असता की त्यांना निर्मल नगर एवढं डेव्हलप झालेलं पाहून. आज दुग्ध शर्करा योग नाही, दुग्ध शर्करा काजू बदाम टाकून चार चार पाच पाच योग या ठिकाणी आले. सभामंडपाचं काम होतंय.
पंकजाताईंना तिकीट मिळालं, खासदार सुजय दादांना तिकीट मिळालं, कंपाऊंडचं काम झालं, अहिल्यानगर नाव झालं.
कंपाऊंडचं काम झालं.
काय काय पाहिजे? आंधळा मागतो एक डोळा, देव म्हणतो तुला किती डोळे पाहिजे घे. मी तिसरा डोळा उघडलेला आहे, तुमचं कल्याणच आहे. भारतीय जनता पार्टीने मी धन्यवाद देतो. मी ऐंशी
वर्षापूर्वी सावडी पूर्ण भाग भारतीय जनता पार्टीने शिवसेनेच असायचा, परंतु मधल्या काळामध्ये थोडं काही अडचण झाल्या सर. तुमच्या मार्गदर्शनाखाली सहसा आम्ही ज्यावेळेस राजकारणात थोडंसं ॲक्टिव्ह होतो त्यावेळेस दिलीप गांधी, अनिल भैया आणि आगरकर सर, तुम्हाला अजून आठवत असेल हे जे तिथं ओपन स्पेसमध्ये आपण बरेच कार्यक्रम घेतले, तिथे बऱ्याच गोष्टी घडल्या आणि त्यावेळेस फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी शिवसेनाच होती सर सावडी भागामध्ये. परंतु मधल्या काळामध्ये थोडेसे राजकारण याच्यामध्ये थोडं बदल झाला, पण आम्हाला फार आनंद झाला, आनंद होतोय आता की आगर साहेब बऱ्याच वर्षापासून मला आठवतंय का आमचे कार्यक्रम ज्यावेळेस आम्ही घ्यायचो, आगरकर साहेब असो, दिलीप गांधी असो, अनिल अनिल भाई असो, ते हमेशा आमच्याकडे जे गोकुळ काळे साहेबांनी जसं सांगितलं तसं हम हमेशा आमच्या त्यांनी फार प्रेम केलं. ज्या ज्या वेळेस सांगितले बऱ्याच गोष्टी, डोकेनगरचे सगळे रस्ते बिस्ते काय असेल सर अनिल भाईंनी तिथून आणि दिलीप गांधी तिथून त्यांनी आमचं फार प्रेम केलं आणि आम्हाला फार आनंद आहे सर. आता तुम्ही आलात आणि इथून पुढे काळामध्ये भारतीय जनता पार्टी ही चांगल्या प्रकारे त्याला मोठ्या प्रमाणात यश येवो. आणि आजच डिक्लेअर झाल्या आपल्या vikhe साहेबांना तिकीट दिले, आपण भरघोस मताने vikhe साहेबांना निवडून देणार आहोत. पण पुढच्या कोणत्या इलेक्शन सर या भागामध्ये परत दोन पंधरा वर्षात जो काळ होता हक्काने जे आम्ही जे बोलत होतो तेच परत पुढचा काळ असं घडावा अशी आमची आम्हाला असं वाटतंय.
की राष्ट्रसंत आदरणीय परमपूज्य भगवा संत भगवान बाबांच्या मंदिराच्या सभा मंडपाचं भूमिपूजन चालू आहे आणि हे भूमिपूजन ज्यावेळेस होतंय त्यावेळेस खऱ्या अर्थानं जे बाबांचे जे भक्त आहेत ते मनापासून आनंदी होत आहे. आणि विशेष याच्यामध्ये संत भगवान बाबा प्रतिष्ठानचे जे सर्व त्यांचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे विशेष करून आभार आम्ही या गोष्टीसाठी मानू इच्छितो की गेले पस्तीस वर्षापासून हा ही परिसर असा होता की दिवसासुद्धा कुणी इथं येत नव्हतं. चौकात असून सुद्धा या सर्वांनी इथं मंदिराचं काम सुरू केलं आणि त्या निमित्तानं मन लोकवर्गणीतून ज्यावेळेस काम सुरू केलं त्या निमित्ताने या भागात लोकांची येणारी वर्दळ वाढली. या वर्दळ ज्याच्या वाढली त्याच्यानंतर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केले आणि लोकसहभागातून हे मंदिर अतिशय सुंदर मंदिर हे उभं राहिलं. ज्यावेळेस मंदिर उभं राहिलं त्याच्यानंतर आमचे सहकारी माननीय रामदास शेठजी आंधळे साहेब यांचे देखील मनापासून मी आभार मानू इच्छितो की त्यांनी या या मंदिरासाठी म्हणजे महिला भाविकांना असेल पावसाळ्यात इथे येण्यात खूप अडचणी होत होत्या, त्यांनी त्यांनी या
इकडे मदत केली साहेब.
ब्लॉक
ठिकाणी ना आता इथं राजकारणाचं बोलायचं नाही, धर्माचा विषय आणि सामाजिक काम याच्यात तेवढंच बोलू, त्यांनी दिले त्याच्याबद्दल रामदास शेठ आंधळे यांचे देखील निर्मलनगर परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं मी मनापासून आभार मानतो.
बरोबर आहे, हो एकदम बरोबर.
तसंच आपण जे पाहतोय की सुंदर जे वॉल कंपाऊंड झालंय या वॉल कंपाऊंडसाठी आपले शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप, आमचे सहकारी नगरसेवक बाळासाहेबजी पवार आणि माननीय खासदार सुजयदादा vikhe पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमार्फत सुमारे साडेसतरा लाख रुपयाचा निधी या वॉल कंपाऊंडसाठी उपलब्ध करून दिला. अतिशय सुंदर काम झालं. तुम्हाला सांगतो, अशी परिस्थिती होती की विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नव्हतं आणि चौकातील सर्व नागरिकांची, जे ज्येष्ठ नागरिक आहे, सानप काका असतील, दराडे सर आहेत, गर्जे सर आहेत, सर्वजण, काळेसाहेब, सर्वांची मागणी होती की चौकात महिला भगिनी परिस्थिती अशी होती की जाता येत नव्हतं. त्याच्यामुळं महानगरपालिकेकडे निधी कमी होता, परंतु गावातील नगरसेवकांचा निधी आणून त्या ज्या गावातील नगरसेवकांनी निधी दिला त्यांचे पण आपण आभार मानू. आता मानतो सगळ्यांचेच मानू. त्यांनी निधी दिला आणि सुमारे तीस लाख रुपयाचं कॉन्क्रीट आपण या समोर केलं. त्याच्यामुळं तात्पुरता प्रश्न त्या ठिकाणी मिटला होता. याच्यानंतर आता उद्या परवा दिवशी जे चौक सुशोभीकरण अभियान आहे, त्या चौक सुशोभीकरण अभियानांतर्गत आपल्या प्रभागातील एकविरा चौक, संत भगवान बाबा चौक, संत नामदेव चौक, गुलमोहर पोलीस चौकी चौक, त्याच्यानंतर आपल्या पाऊलबुद्ध शाळेतील चौक, हे सर्व सर्व चौक सुशोभीकरण करण्याचं काम आपण सुरू करतो. अतिशय जसे पुण्यात बारामतीत आपल्याला चौक सुशोभीकरण केलेलं दिसतं, स्टॅच्यू उभे आहे सर्व, तर आपल्या भगवान बाबा चौकात देखील आपण एक सुंदर स्टॅच्यू उभा करणार आहे. तसंच रोडच्या दोन्ही बाजूला जी मोकळी जागा आहे पलीकडं आणि अलीकडच्या बाजूला, त्या ठिकाणी सुंदर असे पेविंग ब्लॉक बसवून चौक खऱ्या अर्थानं सुशोभीकरण कसं दिसेल आहे. दुसरी गोष्ट, माझं मत असं आहे की निवडणूक लागल्यावर ज्याला राजकारण करायचं त्यांनी करावं, ज्याला मतं मागायचे त्यांनी मागावे, ज्याला नगरसेवक व्हायचं त्यांनी व्हावं. परंतु निवडणूक झाल्यानंतर कोण कोण त्या पक्षाचा आहे, कोण कोण आहे हे विसरून जावं. या भागातील प्रत्येक नागरिक हा टॅक्स भरतो आणि सेवा त्याला देणं हे महानगरपालिकेचं असेल, राज्य शासनाचं असेल, केंद्र सरकारचं कर्तव्य आहे. ते जे करतो म्हणजे आम्ही काय एक दुवा म्हणून काम करतो, आम्ही काय आमच्या बापाच्या घरातून पैसे आणून कुठलंही काम करीत नाही. हे पैसा जनतेचा आहे आणि तो जनतेसाठी काम म्हणून आम्ही वापरत असतो. त्यामुळं निवडणूक आल्यानंतर ज्याला राजकारण करायचं त्यांनी शंभर टक्के करावं. परंतु आज आमच्यासाठी प्रत्येक माणूस हा मतदार आहे, तो कोणता भाजपचा नाही, congress चा नाही, राष्ट्रवादीचा नाही, शिवसेनेचा नाही, आणि या सर्वांच्या बरोबर आपण काम करतोय या सर्व कामांसाठी. तसंच अजून एक गोष्ट सांगायची राहिली, सुमारे नऊ मीटर उंचीचा सोलर हायमॅक्स त्या ठिकाणी आपण संत भगवान बाबा चौकाने बसवणार आहे, त्याची देखील वर्क ऑर्डर झाली. माननीय सुधीर शेठ जायभाये इथं उपलब्ध उपस्थित आहेत. कालच त्यांच्याशी चर्चा करून आपल्या संत भगवान बाबांचा जो फोटो आहे चौकामध्ये त्या ठिकाणी अतिशय सुंदर हायमॅक्स सोलरचा, म्हणजे नऊ मीटर उंचीचा आणि वरती दहा बाय दहाची त्याची सोलर प्लेट आहे, अतिशय सुंदर हायमॅक्स आपण त्या ठिकाणी बसवणार आहोत.
सगळ्यांना बोलत जा ना त्या कार्यक्रमात, सगळ्यांना बोलायचं मग माहिती होतं.
हा हा नाही हा नाही नाही बसवाय करत असताना आपले सर्व निर्मलनगर परिसरात आज माननीय भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय अभयजी आगरकर साहेब, राष्ट्रवादी congress पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय संपतरावजी बार बारसकर साहेब, तसंच भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे प्रमुख माननीय बाबासाहेबजी वाकळे साहेब हे उपस्थित झालेत. तसंच त्यांच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे असतील, महानगरपालिकेचे सर्व आजी माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी माननीय आमचे मित्र राहुलजी सांगळे, तसंच निर्मलनगर परिसरातील सर्व नागरिक कैलासजी गर्जे हे सर्वजण उपस्थित राहिलेत. माझं आपल्याला एकच विनंती आहे, आपल्याला आपण सर्वांनी जर प्रयत्न केले तर साहेब नगर शहराला सगळ्यात एक नंबरचा एरिया आपण करू. आणि ज्यावेळेस एक नंबरचा एरिया होईल, आपण कोणत्या भागाचं प्रतिनिधित्व करतो, मग कोणत्या पक्षाचं म्हणून करू, नगरसेवक म्हणून करू, सामाजिक संघटनेचा अध्यक्ष, त्यावेळेस आपल्याकडे आदराने बघितलं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. आणि तेवढे आपण सर्वांनी एका दिलाने काम केलं तर शंभर टक्के आपला परिसर एक नंबर होईल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभयजी तात्या आगरकर आणि ज्यांच्या प्रयत्नातून आणि सहकार्यातून असे आमचे मार्गदर्शक रामदास शेठ आंधळे, नगरसेवक भीमराजजी आव्हाड साहेब असतील, रावजी सांगे असतील, आमचे सहकारी मित्र निखिलजी वारे साहेब असतील, बाळूमामा पवार. खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमाला मला अचानक यायचा योग झाला. योगचं कारण म्हणजे आव्हाड साहेबांनी आमदार संग्राम भैया जगताप या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण काही कारणास्तव बाहेर असल्या कारणाने मला म्हणजे बळदचा पाहुणा म्हणून मी या ठिकाणी आलो.
मी फोन आला साहेब.
पण चांगला कार्यक्रमाला मी येऊ शकलो याचा मला जास्त आनंद आहे, कारण की भगवान बाबाच्या दारात हा कार्यक्रम होतोय हिची खरी मोठी भावना आहे. आणि खऱ्या अर्थाने आता साहेबांनी सगळं सांगितलं की बाबा कुठल्या काळापासून आजपर्यंतचा इतिहास आणि त्यांनी बी तुमच्या काळापासून आजपर्यंतचा इतिहास, हे सगळे इतिहास तुम्ही सगळ्यांनी सांगितलेत. पण ह्या इतिहास सांगत असताना आज जो आपल्या नगर शहरात बदल घडतोय ही मोठी गोष्ट आहे. कारण की आपण आज पाहतोय की नगर शहराला आज किती मोठा योग आले का. या नगर शहराचं नाव, नगर जिल्ह्याचं नामांतर झालंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नामकरण करण्यात आलंय. याच्या अगोदर आम्ही भिस्तबाग चौकाला देखील अहिल्यादेवी होळकर हे नाव आम्ही दिलं होतं. त्यावेळेस ते आमदार संग्रामभाई जगताप यांच्या सहकार्याने ते नाव आम्हाला देण्यात आलं. आजचं सुद्धा त्यांचं सहकार्य योगदान आपलं फार मोठं आहे. आणि त्याचबरोबर नगर शहरामध्ये दीडशे कोटी रुपये म्हणजे विकास कामाचं पहिल्यांदा आपल्या नगर शहरात एवढं मोठं काम बघायला भेटलंय, ते आमदार संग्रामभाई जगताप यांच्या मार्फत आपल्याला बघायला मिळाले. आज सुजयदादा vikhe यांच्या वतीने सुद्धा आज मोठं काम या नगर शहरात उभं राहत आहे आणि त्याचंच प्रायश्चित्त त्यांना पक्षाने पुन्हा उमेदवारी दिली. आम्ही महायुतीचा घटक म्हणून शेवटी त्यांनी म्हणले की खासदारकीला आपण भाजपचं काम करावं, त्याच्यानंतर ज्या ज्या इलेक्शन आहे त्या त्या इलेक्शनला महायुतीचं काम करावं. तेवढं तुम्ही फक्त शेवटचं महायुतीचं म्हणा नाव घेतलं त्याच्यामुळे आम्हाला थोडं बरं वाटलं. आम्हाला आजवर वाढले फक्त भाजपचाच कार्यक्रम आहे का काय, पण असं काय नाही, पण तुमचं मन मोठं, तुम्ही शेवटला म्हणा.
थोड्या दिवसात तुम्ही भाजपमध्ये येणारच आहेत, काळजी करू नका.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आज जे आपण महायुती पार्टीमध्ये सगळेजण काम करतोय, त्यात शिवसेना असेल, भाजप असेल, नव्याने आम्ही राष्ट्रवादी congress बरोबर तुमच्याबरोबर काम करतो. फार काही सांगणार नाही, पण या नगर शहराबद्दल मी नगर शहरात राजकारण करतो. नगर शहरात राष्ट्रवादी congress पार्टीची जेवढी ताकद आहे माझ्यामध्ये तेवढी ताकद कुठल्याही पक्षाची नाही, हे मी तुम्हाला जाहीर या ठिकाणी सांगतो. त्याच्यामुळं सुजय दादांचा तुमचा विजय तर निश्चित आहे, पण हा विजय निश्चित झाल्यानंतर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत पुढच्या काळात काम करा. ठीक आहे, आता इतिहासात ज्या गोष्टी घडून गेल्या त्याला आपण काय केलं पाहिजे, पूर्ण विराम दिला पाहिजे.
पूर्ण
तुम्ही बी काही गोष्टी विसरल्या पाहिजे, आम्ही तर विसरलोय. आम्ही तुमचे उमेदवारी जाहीर झाला तर आम्हाला एक वेगळा आनंद आहे. आणि सगळ्यात मेन काय आहे की संग्राम भायाची आणि सुजयदादाची ही जी जोडी आहे ही तरुण आहे आणि आज त्यांच्यात आपण पाहतो की विकास कामाची चढावड आहे. म्हणजे हे लोक विकास कामासाठी इतकं पळतात आणि त्यांच्या साथीला तात्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत, म्हणजे ज्येष्ठ मंडळींचे सुद्धा आशीर्वाद या ठिकाणी आव्हाड साहेब आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे सगळ्यांचंच या ठिकाणी मोठं योगदान, मोठं सहकार्य आपल्याला चालू आहे. इदलचा जो भाग आहे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं काय हाल होते ना, आता त्याचा काय बदल होत आहे. समजा येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला सांगतो की नगर शहर आणि वार्ड बदलत नाही, आता आता नगर शहर बदलत आहे. परवा दिवशी शिवनगरला नागरे साहेब तिथं मोठा सप्ताह असतो, त्या सप्त्याच्या ठिकाणी सुद्धा आपण जर पाहिलं तर सगळे रस्ते, सगळे ड्रेनेज लाईन, सगळे सगळे विकास काम होत आहेत आणि विशेष मंदिर चकाचक झाले. आणि विशेष गोष्ट म्हणजे रामदास शेठ आंधळे हे आमचे मार्गदर्शक आहेत. आणि विशेष गोष्ट त्यांच्यात अशी आहे की नगरसेवक ते समजा आत्ता झाले, पण प्रामाणिक काम समाजासाठी असन किंवा लोकांसाठी असन हे गेल्या अनेक वर्षापासून करतात. त्याच्यामुळं भाजपला तुम्हाला पैशावाले माणसं बी भेटलेत, त्यांचं वार्ड नसून पाठपुरावा करून निधी आणून सुद्धा काम करणारे माणसं भेटलेत. आज भीमराजजी आव्हाड साहेब असतील यांनी सुद्धा इथं अनेक गेल्या वर्षापासून इथं काम तुम्ही सगळ्यांनी त्यांच्या मंडळींनी उभा केले, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी. येणाऱ्या काळात बी असंच अधिकचं काम करा. येणाऱ्या काळात महायुतीचे उमेदवार आज जर जाहीर झाले तर माझी सगळ्यांना इच्छा आहे की आपण महायुतीचं काम या ठिकाणी करू अशी आशा व्यक्त करतो.
आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आगरकर साहेब, जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष आगरकर साहेब, जिल्हाध्यक्ष दुसरे आमचे राष्ट्रवादीचे संपतजी बारसकर, बाबासाहेबजी वाकळे, निखिलजी वारे, पवारसाहेब, आमचे दुसरे स सावेडी मंडळाचे अध्यक्ष नितीनजी शेलार, कैलासजी गर्जे, नागरे साहेब, गोकुळजी काळे, भीमराजी आव्हाड, सगळ्याचेच आता नावं घेणं सगळं आता वेळ झाला आहे. त्याने काम करत असताना ह्या ठिकाणी आपण जिथं उभं राहिलो आहे इथं कमीत कमी सहा फुटाचा खड्डा होता, तो भरायला एकशे बत्तीस ट्रक लागलेले आहेत. इथं खड्डा भरायला एकशे बत्तीस ट्रक लागले आहेत. त्याच्यानंतर पिन ब्लॉक म्हणजे पालिकेची आणि याच्या भागातून तर काम कुणीही करतं, म्हणजे स्वखर्चाने हे काम केलेलं आहे मी. सर्वात पहिलं आता सभामंडपाचं काम आपले पालकमंत्री माननीय राधाकृष्ण vikhe, खासदार सुजय vikhe या भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यातूनच हे सगळे कामं मंजूर झाले आणि त्यातूनच काम करतो आहे. आमचा फक्त पाठपुरावा होता, त्यात काम करायला वाकळे साहेब असतील, आगर करता करता त्याला हे काम थांबत होतं, इलेक्शन नंतर करू म्हणत होते, पण त्यांनी स्वतः सांगितलं की हे काम एवढं सभामंडपाचं देवाचं, तर त्यांनी स्वतः फोन केला आणि काम मंजूर झालं. त्याबद्दल मी त्यांची सर्वात प्रथम त्यांचे आभार मानतो.
हे काम केलंच, पण sai मंदिराचं काम शेजारी आहे, ते पण काम मी माझ्या स्वखर्चातून केलं आहे. इकडं शिवमंदिराचं काम आहे, ते माझ्या स्वखर्चातून केलं. राहिल्यानंतरचं काम पालिकेच्या निधीतून केलं. त्याच्यानंतर गजानन महाराजाचं का मंदिर नवलीनगरमधलं काम केलं. मला मंदिराचे कामं करण्याची आवडच आहे आणि मी सर्वात चांगल्यात चांगले क्वालिटी काम दिलं. आज कामाला पाच वर्ष झालेत, पाच वर्षात कुठलाही सिमेंट किंवा ब्लॉक फुटलेला नाही आहे. असे कामं केलेत. सर्वांचंच सहकार्य असतं. महानगरपालिकेत पक्ष म्हणून आपण जातो त्यावेळेस असं काही नसतं. त्यावेळेस भाजपचं सहकार्य होतंच, पण विरोधी पक्ष नेत्यांचंही भरपूर सहकार्य झालं संपतरावचं आम्हाला. प्रत्येक वेळोवेळी काम करत असताना भारतीय जनता पार्टीच्याच कोणाच्याच श्रेय नसतं, हे भारतीय जनता पार्टीमुळंच काम झालेलं आहेत. हे निश्चित माझ्या अनुभवाने सांगतो गेल्या पाच वर्षाच्या, आणि इथून पुढं मला अशीच काम करण्याची संधी द्यावं असे सगळ्यांना. आज एवढा आनंदाचा दिवस आहे. सुजयदादा यांना आज उमेदवारी पुन्हा modi आणि शहांनी दिली, तसंच पंकजताईंना दिली, त्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि थांबतो.
परमश्रद्धेय आदरणीय संत भगवान बाबा यांच्या सभा मंडपाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांच्या सहकार्यानं आणि मार्गदर्शनातून हा योग आला असे आमचे मित्र रामदासजी आंधळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय संपतराव, गोकुळ काळे आणि सर्व या ठिकाणी सर्वांचा नामोल्लेख करण्यापेक्षा मी एवढंच सांगेल की हा एक राष्ट्रसंत भगवान बाबांचा सन्मान या निमित्तानं झालेला आहे. या ठिकाणी जे नामदार असतील, खासदार असतील, यांनी प्रयत्नपूर्वक या ठिकाणी हे सभामंडप दिलं, त्याच्यामुळं या मंदिराची शोभा वाढणार आहे. आणि शोभा ही केव्हा वाढते, ज्यावेळेस अशा सारख्या दानशूर लोकांचा यामध्ये खऱ्या अर्थानं पाठिंबा असतो, त्या पाठीमागं कुठं सत्कार्याची भूमिका असते. रामदास साहेब शेठ लोक अनेक आहेत, पैशावाले आहेत, पण पैशावाले असत असताना मंदिराचं काम करताना त्याला दानत लागते, ती दानत तुमच्यात आहे. हे दानतीचं काम आहे. पाच पाच मंदिर मंदिरांना आपण काम करतोय तर ही भगवंताची कृपा आहे की तो तुमच्याकडून करून घेतोय, भगवंत हा तुमच्याकडून करून देतोय. आणि म्हणून हे ज्यावेळेस हे सभामंडप उभं राहील तर ह्या भागातील सर्व नागरिकांना, या भागातील सर्व भक्तांना त्याचा फायदा मिळणार आहे. त्याच्यातून एक चांगलं कार्य उभं राहणार आहे, याच्यातून इथं समाज प्रबोधन होणार आहे. मूळ संतांचे विचार या ठिकाणी तुम्हाला ऐकायला मिळतील आणि जो तुमचा सप्ताह असतो, सप्ताहाच्या माध्यमातून मी अनेक वेळा गर्जे साहेब मी इथं आलेला आहे. मामा, तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी ज्यावेळेस संतांचे रोज एक कीर्तनकार असतो, प्रवचनकार असतो, त्या प्रवचनकाराच्या माध्यमातून आपल्याला जे एक प्रबोधन मिळतं, जे ज्ञान मिळतं, हे खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामधलं अंतिम सत्य आहे. आणि ते या हे ज्यावेळेस समाज मंदिर होईल त्यावेळेस त्याला एक शोभा येईल, एक चांगल्या प्रकारची एक गरिमा येईल. हे कुणी केलं, काय केलं हे निश्चितच महत्त्वाचं आहे, परंतु यातून माझं म्हणणं आहे की समाजाला जर आजच्या परिस्थितीमध्ये जर पुढं जायचं असेल तर संतांचे विचार, आचार हे प्रेरक राहणार आहे. आदरणीय संत भगवान बाबांनी जे काय आपल्याला हे दिलं, मला मुंडे साहेबांच्यामुळं मला त्या गडावर कायम जाण्याचं हे मिळालं आहे. आणि राव, मी तुम्हाला सांगतो की नगर जिल्ह्यामध्ये मुंडे साहेब आले नाही आणि आम्ही तिकडे गेलो नाही असा दिवस नाही. आज पण त्या माणसाची मला आठवण झाली तर माझा खरा गुरु किंवा खरा जर माझा जर कुणी जर तो जर असेल म्हणजे गॉडफादर, तो मी गमावलेला आहे. त्याचं मला कायम दुःख आहे. आणि अशा माणसाच्या संगतीत मी राहिलो की ज्यामुळे माझी लिडरशिप डेव्हलप झाली आणि आज त्यांचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. असो, परंतु मी आपल्या सहकार्यातून हे तुमच्या प्रयत्नातून हे मंदिर चांगलं निर्माण होते, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. भारतीय जनता पार्टीचे जे नामदार असतील, खासदार असतील, त्या दोहींना सुद्धा मी आभार मानतो. काळेसाहेब, आपण सगळे आलात. आमच्या ताई ज्या आहेत आपल्या पालवेताई, त्या पालवेताईंना येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला कुठेतरी ह्या संदर्भामध्ये आपण चांगली भूमिका घेऊ.
पालवत आहे.
संतांच्या पुढे उभं आहे, त्यांच्या मनात असेल, त्यांची जर इच्छा असेल तर हे कार्य निश्चित अर्थानं पुढे होईल. आपण संतांच्या दारात आपण त्यांना आपलं म्हणणं मांडलेलं आहे, गाराणं मांडलेलं आहे. माझा विश्वास आहे की जे संत असतात, संत हा कुळीचा राजा असा म्हणतात की संतांच्या विचारामध्ये फार मोठी ताकद आहे. हा संत प्राण विसावा माझा असं म्हणतात. त्याच्यामुळं या संतांच्या भूमीमध्ये जर आपण जर गाराणं मांडलं तर ते ऐकतात. आणि मला भगवान बाबांवर गाढ विश्वास आहे, कारण मुंडे साहेबांमुळं मी अनेक वेळा त्या याच्यावर गेलो, त्याच्यामुळं ती आपोआप ती भक्ती, त्याच्याबद्दलचं आकर्षण हे कायम आमच्या मनात आहे. आणि मला विश्वास आहे की त्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये महापालिकेचे जे ओपन स्पेस असते त्याच्यामध्ये दहा टक्के जागा ही आपल्याला वापरायला मिळते, परंतु त्या ठिकाणी त्या ठिकाणचे जे प्लॉट होल्डर आहे त्या प्लॉट होल्डरची त्याला संमती लागते. ती संमती जर आपल्याला मिळाली तर आपण चांगल्या प्रकारे त्या एक सामाजिक उपक्रम म्हणून त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचं कार्य उभं करू शकतो. येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित त्यासाठी प्रयत्नशील असू.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.